नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडीला कॉम्प्लिमेंट करणारा ब्लाऊज असेल तर सौंदर्य हे अधिक खुलतं, पण प्रत्येक वेळी साडीसोबत मिळालेल्या ब्लाऊजमुळे तुम्हाला परफेक्ट लुक मिळवता येईलच असं नाही. कधी तो पीस छोटा असतो तर कधी फारसा ट्रेंडिंगमध्ये नसतो. काही वेळा फॅशन बदलते. अशा वेळी रेडीमेड ब्लाऊज तुमच्या मदतीला येतात. अतिशय हटके आणि आकर्षक पॅटर्न्समध्ये असणारे वेगवेगळ्या पॅटर्नचे रेडीमेड ब्लाऊज सध्या फॅशनमध्ये आहेत. सध्या अशा प्रकारचे beautiful fancy lycra stretchable blouse खूपच फॅशनमध्ये आहे. हे ब्लाऊज डेली वेअरच्या साड्यांवरती तसेच फंक्शनल लुकसाठी किंवा पार्टीवेअर नेटेड साडी असेल किंवा एखाद्या डिझायनर साडीवरती फारच एलिगन्स आणि क्लासिक लुक देतात. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्यामुळे कोणत्याही साईजसाठी योग्य आहेत. ह्यामुळे वेगवेगळ्या कलरचे ऑप्शन देखील ह्यामध्ये पाहायला मिळतात. ह्यामध्ये गोल्डन, पिंक, ब्लॅक अशा कलर्समध्ये ब्लाऊज घेतला तर कोणत्याही 4 ते 5 साडीवरती तुम्ही मिक्स मॅच करू शकता. अगदी सिंपल साडीलाही एलिगन्स लुक देतात. ह्या ब्लाऊजमध्ये trendy puff sleeves, butterfly sleeves तसेच एल्बो स्लीव्ज, बोट नेक अशा विविध पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज पाहायला मिळतात. तुम्हाला जर असे ब्लाऊज आवडले असतील तर तुम्ही ऑनलाईन देखील घेऊ शकता. असे फॅन्सी आणि अतिशय अट्रॅक्टिव्ह लुक देणारे ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. काही खास प्रसंगी आपण अचानक एखादी साडी घेतो आणि त्या साडीवरचा ब्लाऊज पटकन शिवून मिळत नाही. अशा वेळेला असे ब्लाऊज आपल्या कामाला येतात. ह्यामध्ये अतिशय सुंदर असे सेल्फ डिझाईन्स आहेत, तसेच ऑर्गेन्झा किंवा एम्ब्रॉयडरी वर्क असलेले स्लीव्ह देखील लावलेले आहेत. त्यामुळे हे ब्लाऊज दिसायला फारच युनिक आणि क्लासिक लुक देतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.